नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून लवकरच निवडणुकांच्या तारखा जाहीर होणारे. अंदाजे डिसेंबरमध्ये पंधरा तारखेच्या आसपास जिल्हा परिषद आणि पंचायत समितींची निवडणूक लागण्याची शक्यता असून राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर जिल्हा परिषद गटामध्ये देखील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. तसेच चाळीस वर्षामध्ये बाळासाहेब थोरातांनी काय केलं असा प्रश्न विरोधक करताना दिसत आहे. यावरूनच संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. तसेच बिरेवाडीमध्ये जाऊन महायुतीचे संभाव्य उमेदवार गुलाब भोसलेंचं नाव न घेता त्यांना थेट सुनावलंय. बिरेवाडी येथील विविध विकास कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या नूतन इमारतीचं उद्घाटन आणि गजानन दूध संस्थेच्या नूतन इमारतीचं भूमिपूजन प्रसंगी शंकरराव खेमनर यांनी भाषणातून गुलाब भोसले यांचं नाव न घेता टीका केली आहे. त्यामुळे शंकरराव खेमनर यांचं भाषण चांगलंच चर्चेत आलंय. आता या टीकेला गुलाब भोसले काय उत्तर देणार याची चर्चा पठार भागात रंगली आहे. दरम्यान शंकरराव खेमनर यांनी गुलाब भोसलेंवर काय टीका केली आहे बघूयात संपूर्ण भाषण D S news twenty फोरवर.
वक्त्यांनी साहेबांबद्दल, साहेबांनी चाळीस वर्षामध्ये काय काम केलं ते सर्वांनीच या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपल्याच गावातील एक महाभाग या ठिकाणी सांगतात की साहेबांनी चाळीस वर्षामध्ये काय केलं. साहेबांनी चाळीस वर्षामध्ये जे केलं, तू ज्या शाळेत शिकला ती शाळा साहेबांनी बांधली. त्यानंतर ज्या कॉलेजमध्ये तू शिक्षण घेतलं ती ते कॉलेज ज्यांनी सह्याद्री संस्थेला मंजूर झालं होतं आणि ते या ठिकाणी उत्कृष्ट काम व्हावं म्हणून रमेश फिरोदिया यांची ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टला विना अट त्या ठिकाणी दिलं आणि त्यांनी भव्य दिव्य असं कॉलेज आपल्या साकूरमध्ये उभं केलं. त्याच कॉलेजमध्ये आपण शिक्षण घेतलं आणि आपण या ठिकाणी भाषणामध्ये किंवा बैठकीमध्ये बसून सांगतात की थोरात साहेबांनी चाळीस वर्षामध्ये काय काम केलं. आपण ज्या ठिकाणी शिक्षण घेतलं ते अतिशय शिक्षणाचं महत्त्वाचं काम हे निश्चितपणे थोरात साहेबांनी केलं, म्हणून तुम्ही आजपर्यंत या ठिकाणापर्यंत आलेला आहात. आणि आपल्याला मुळात हा कुणालाही अधिकार नाही की थोरात साहेबांनी चाळीस वर्षामध्ये काय काम केलं. दुसरं एक महत्त्वाचं जे बोलतात की साहेबांनी चाळीस वर्षामध्ये काय काम केलं, साहेबांनी आपल्या बिरेवाडीसाठी एक अतिशय महत्त्वाचं काम सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या गावा बिरेवाडीमधल्या ज्या बंद पाईपलाईन पडल्या होत्या त्या बंद पाईपलाईन कारखान्याच्या माध्यमातून आपलं जे तळ आहे त्या तळ्यामध्ये पाणी सोडण्याचं काम सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कारखान्याच्या वतीनं आणि थोरात साहेबांच्या माध्यमातून ते अतिशय मोठं काम या ठिकाणी साहेबांनी केलं आणि तेच पाणी आपल्या स्वतःच्या विहिरीला सुद्धा पर्क्युलेशन होऊन त्या ठिकाणी त्या विहिरीत येतं आणि त्याच विहिरीचं पाणी आपण आपल्या शेतीला देतो. आणि आपणच विचारता की चाळीस वर्षामध्ये साहेबांनी काय काम केलं. आपल्याला प्रत्येकाला या असं बोलणाऱ्याला थोडीफार तरी लाज वाटली पाहिजे की आपल्याला तो म्हणण्याचा अधिकार या ठिकाणी निश्चितपणे नाही. ज्यावेळेस आपण राजकारण करत असतो त्यावेळेस आपण हा विचार केला पाहिजे की आपण आपल्यापेक्षा वयाने जे मोठे असतात त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचे अपशब्द हे या ठिकाणी वापरले नाही पाहिजे. जर आपण चुकीचे शब्द वापरले तर निश्चितपणे आम्हाला इथे बोलता येतं, परंतु आम्हाला थोरात साहेबांनी ही चुकीची शिकवण या ठिकाणी दिलेली नाही. म्हणून मी त्यांना विनंती करतो की आपण बोलताना सुद्धा या ठिकाणी व्यवस्थितपणे थोरात साहेबांबद्दल प्रत्येकाने या ठिकाणी बोललं पाहिजे, अशी सुद्धा मी या ठिकाणी जे चुकीचं बोलतात त्यांना या ठिकाणी विनंती करतो. आपल्याला सर्वांना माहित आहे की साहेबांनी ज्यावेळेस ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये आपल्या पठार भागामध्ये शेवटची जी साहेबांच्या पत्रामुळं जवळजवळ चाळीस कोटीची कामं मंजूर झाली आणि त्यातील पाच कामं आपल्या पठार भागातील होते. त्यामध्ये साकूर बिरेवाडी रस्ता असेल, त्यानंतर तासकरवाडी खंडरायवाडी रस्ता असेल, त्यानंतर शिंदोडी ठाकरवाडी रस्ता असेल, दरेवाडी ते डिग्रस रस्ता असेल, असे आपल्याच पठार भागातील तेवीस कोटीचे पाच कामं आत्ताचे नवीन आमदार आणि त्यांना माहिती देणारे आपल्याच परिसरातील लोक यांनी हे पाच रस्ते या ठिकाणी रद्द केले आणि परत विचारतात की चाळीस वर्षामध्ये साहेबांनी काय केलं. निश्चितपणे त्यांना आता येऊन एक वर्ष झाले, एक वर्षामध्ये पाच लाखाचे दहा लाखाचे कामं त्यांनी मंजूर केले असतील, परंतु अजून एक वर्षामध्ये साहेबांनी जसं एका पत्रामध्ये आपल्या पठार भागामध्ये तेवीस कोटीचे रस्ते या ठिकाणी मंजूर केले, असं त्यांना आता एक वर्ष निश्चितपणे झालेलं आहे. परंतु त्यांनी एक रस्त्याला पाच लाख द्यायचे, दुसऱ्या रस्त्याला दहा लाख द्यायचे, असे कामं या ठिकाणी चालवले की असे तुकडे तुकडे करून या ठिकाणी कामं द्यायचे, म्हणजे प्रत्येक गावाला त्या ठिकाणी काहीतरी दिलंय हे सांगण्यासाठीच तुम्ही हे कामं करतात. परंतु माझी विरोधकांना या ठिकाणी खुलं आव्हान आहे की त्यांनी हे कामं जे पाच कामं आपल्या पठार भागातील रद्द केले त्याचं या ठिकाणी निश्चितपणे येऊन सांगितलं पाहिजे की आम्ही या या कारणास्तव हे कामं रद्द केले, ते त्यांनी या ठिकाणी पुढची जी त्यांची सभा होईल ते त्यांनी या ठिकाणी येऊन सांगितलं पाहिजे, असं सुद्धा मी या ठिकाणी विरोधकांना सांगतो. या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे. साहेबांना पुढचेही अनेक.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.